नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस सौमित्र हा रूममध्ये असतो आणि सौमित्र जेव्हा रूममध्ये असतो तेव्हा सौमित्राने या नानांना सर्व काही सत्य विचारण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याचवेळेस नानांनी सौमित्राला आता जो काही घरामध्ये देवारा आहे तो तेवढा ऋषिकेश आणि जानकीला देण्यासाठी सांगितलेला असतो आणि नानांच्या सांगण्यानुसार आता हा सौमित्रसुद्धा तो देवारा घेऊन इकडे जानकी आणि ऋषिकेश यांच्या नवीन घराच्या ठिकाणी येतो. तेव्हा ऋषिकेश या सौमित्राला बोलतो की तुला हा देवारा आणण्यासाठी कुणी सांगितला होता? तेव्हा सौमित्र बोलतो की हे बघ दादा, मला नानांनी हा देवारा तुम्हाला देण्यासाठी सांगितला आहे आणि त्यामुळेच मी हा देवारा इथे घेऊन आलो आहे. असे पण जेव्हा हा सौमित्र आपल्या भावाला सांगतो त्यावेळेस आता ऋषिकेश थोडासा घा टेन्शनमध्येच असतो, कारण ऋषिकेशला आपल्या बायकोला घराबाहेर कसं काढलं आणि आईने सुद्धा आई म्हणण्याचा अधिकार का काढून घेतला याचा राग असतो आणि तो राग मनामध्ये ठेवून आता ऋषिकेश सर्व काही या सौमित्राशी वागत असतो. परंतु आपली हुशार जी जानकी असते ती जानकी या ऋषिकेशला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. ऋषिकेशला जानकी बोलते की अहो तुम्ही थोडं शांत राहा. त्यावेळेस आता ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं कसं शांत राहू मी जानकी, कारण तुला ज्या घरामध्ये मान नाही, तुझ्यावर घरामध्ये कोणाचा विश्वास नाही, त्या घरामधील देवारा कशाला आपल्याला इथे, असे पण आता ऋषिकेश जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की हे बघा ऋषिकेश, तुम्ही थोडे शांत राहा, कारण नानांनी आणि आईंनी आपल्याला हा देवारा पाठवलेला आहे आणि आपल्या पाठीमागे नानांचे व आईचे जर आशीर्वाद असले तर आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, असे पण आता इकडे ही जानकी या ऋषिकेशची समजूत काढत असते. त्याच वेळेस आता अवंतिका व सौमित्र दोघे तिथे असतात. आता ज्यावेळेस इकडे ही जानकी या सौमित्राशी बोलून सर्व काही मनातलं सत्य सांगत असते त्यावेळेस सौमित्राला सुद्धा माहीत असतं की हे जे काही घरामध्ये एवढं मोठं घडलेलं आहे त्याच्या पाठीमागे फक्त ऐश्वर्याचाच हात आहे आणि ऐश्वर्यानेच हे सर्व घडवलं आहे, असे पण आपला सौमित्र आपल्या मनाशी बोलत असतो. आणि जोपर्यंत मी ऐश्वर्याचा खरा चेहरा आईंसमोर नाही तोपर्यंत मी असा चैन बसणार नाही, असा खूप मोठा निर्णय सौमित्राने घेतलेला असतो. आणि खरोखर ज्यावेळेस इकडे सौमित्र आणि अवंतिका इकडे ह्या रणदिवेंच्या घरी राहण्यासाठी आलेले असतात त्यावेळेस प्रत्येक वेळेस सौमित्राला ऐश्वर्याची सर्व काही खोटी बाजू कळत असते, सर्व काही सत्य समोर दिसत असतं. परंतु जे काही ऐश्वर्याचं खोटं वागणं, खोटं बोलणं, खोटं नाटकी सर्व काही हे प्लॅनिंग असतात ते काही ह्या सुमित्राला समजत नसतात आणि हळूहळू हे सर्व सत्य सुमित्रासमोर यायला सुरुवात झालेली असते. कारण ज्यावेळेस इकडे घरामध्ये सुमित्राने ह्या ऐश्वर्याला दीपावलीचा फराळ बनवण्यासाठी सांगितलेला असतो त्यावेळेस या ऐश्वर्याला कुठलाही एक सुद्धा पदार्थ जमत नसतो आणि ऐनवेळेस जो लक्ष्मीपूजनाचा वर्षातून एकदा जो दीपावलीचा सण आलेला असतो ह्या सणाला ही ऐश्वर्या आता या लक्ष्मी मातेला जो नैवेद्य दाखवायचा असतो तो ह्या ऐश्वर्याकडून कुठलाही पदार्थ न झाल्यामुळे सुमित्राला ह्या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये ज्यावेळेस या माणसांना उटणं लावायचं असतं, दिवाळीचा दिवस उगवलेला असतो, त्यावेळेस सुमित्रा ही ऐश्वर्याला रूममध्ये उठवण्यासाठी जाते आणि त्यावेळेस बोलते की अगं घरामध्ये उठणं नाही कुठेही, कारण उठणं हे आज लावावंच लागतं. त्यावेळेस ऐश्वर्याला खूप टेन्शन येतं, कारण ऐश्वर्याने उठणं मागवलेलंच नसतं. आपली हुशार जी जानकी असते ती जानकी सर्व काही अगदी व्यवस्थित सांभाळत असते. ही सर्व सर्व काही जी जबाबदारी आहे ती जानकीने आत्तापर्यंत पूर्णपणे पार पाडलेली असते. त्यामुळे ह्या सुमित्राला जानकीची पूर्णपणे खात्री आलेली असते. आणि ऐश्वर्याने तर उठणंसुद्धा मागवलं नाही, दीपावलीचा फराळसुद्धा पूर्ण बनवला गेला नाही. त्यामुळे इकडे ह्या सुमित्राला ऐश्वर्याची खूप चीड येत असते. परंतु ही ऐश्वर्या खूप काही ढोंगी नाटकं करण्याचा प्रयत्न करू लागते आणि हे सुमित्राला सर्व काही दिसत असतं. कारण ज्यावेळेस ही सुमित्रा सारंगला आणि सुमित्राला उठणं लावण्यासाठी बोलावून घेते त्यावेळेस घरामध्ये जेव्हा उठणं नसतं त्यावेळेस सुमित्रा आपल्या आईला बोलतो की आई, एखाद्याला जर वाईट वळण लागलं असेल किंवा वाईट वागायची सवय असेल ती कसं सुधारू शकते गं? ती कधीच व्यक्ती सुधारू शकत नाही. मग ती व्यक्ती कशीही उठणं घरात आणू शकते आई, मला सांग ना तू, असे सुमित्रा आपल्या आईला या ऐश्वर्याची चूक दाखवून देतो. आणि आपल्याजवळ जे काही उठणं असतं ते उठणं ह्या सुमित्राने आईला दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की हे उठणं मी आणि अवंतिकाने मुंबईवरून आणलं. त्यावेळेस आता इकडे वेळेवर उठणं उपलब्ध झाल्यामुळे सुमित्रा थोडीशी शांत होते. परंतु सुमित्राच्या मनामध्ये चांगलाच राग असतो की खरोखर ऐश्वर्या ही अजिबात चांगली नाहीच आहे, कारण घरामध्ये आत्तापर्यंत कधी ऑर्डर करून फराळ बोलवला नाही आणि ऐश्वर्याचं काय तर आई आपण ऑर्डर करून फराळ बोलूया, त्याचासुद्धा खूप राग या सुमित्राला आलेला असतो. आता दीपावलीच्या दिवशी ज्यावेळेस लक्ष्मीपूजन सर्वजण करणार असतात त्यावेळेस लक्ष्मीपूजनाच्या वेळी सर्वजण छान तयार होऊन आता हे लक्ष्मीपूजन जेव्हा करणार असतात त्यावेळेस घरातील अचानक लाईट ऑफ झालेली असते आणि अशी कशी अचानक लाईट ऑफ झाली याचं टेन्शन सुमित्राला येतं. त्यावेळेस आता इकडे सौमित्र बोलतो की थांब आई, मी बघतो नेमकं लाईट ऑफ का झाली. परंतु तेवढ्यामध्ये तिथे जो काही इलेक्ट्रिक वायरमन असतो तो आलेला असतो आणि तो ह्या रणदिवे कुटुंबाला सांगतो की तुमचं जे महिन्याचं लाईट बिल असतं ते काही तुम्ही वेळेवर भरलं न गेल्यामुळे मी तुमची लाईट कट केली असल्याचं हा वायरमन या सर्वांना सांगतो. ते ऐकून सर्वांना खूप टेन्शन येतं, कारण आज दीपावलीचा जो काही सण आहे तो वर्षातून एकदा आलेला आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेस जर घरातील लाईट ऑफ होत असेल तर नक्कीच काहीतरी हा आपल्याला देवी मातेने दाखवलेला एक चमत्कारच आहे असे पण सौमित्र सर्वांना सांगतो. आणि त्यावेळेस आता सौमित्र बोलतो की आत्तापर्यंत आपल्या घरामध्ये जानकी वहिनीची आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि ती जर ह्या वेळेस ह्या दीपावलीला घरामध्ये लक्ष्मी पूजेला जर नसेल तर मग काय ह्या घरात लक्ष्मी पूजनाला अर्थ आहे, त्यामुळेच लाईट ऑफ झाली असल्याचं सौमित्र सर्वांना सांगतो. म्हणजे सौमित्र आता सौमित्रासमोर ऐश्वर्याची किती खोटी बाजू आहे आणि आपली जानकी वहिनी किती खरी आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न फक्त या सुमित्राला आईला दाखवण्याचा हा हेतू असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषिकेश, ओवी आणि जानकी हे दीपावलीच्या दिवशी अगदी तयार होऊन सर्व काही दीपावली साजरी करत असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे जानकी ही जेव्हा या रणदिव्यांच्या घराच्या बाहेर येऊन रांगोळी काढून जात असते, दिवे लावून जात असते, त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश खूप काही या जानकीला विचारण्याचा प्रयत्न करू लागतो की जानकी, तू सकाळी नेमकं कुठे गेली होतीस? त्यावेळी जानकी काही ऋषिकेशला सांगण्याचा प्रयत्न करत नसते, कारण जानकीला माहीत असतं की आपल्या आईंचा आणि या ऐश्वर्याचा, सारंगचा, सर्वांचा खूप राग यांना आहे. त्यामुळे ही जानकी काही लवकर सांगायला तयार होत नाही की मी नेमकं आशीर्वाद बंगल्यासमोर रांगोळी काढायला गेले होते, तुळशी मातीला पाणी घालण्यासाठी गेले होते. ही जानकी खूप काही उडाउडवीचे उत्तर ह्या ऋषिकेशला देत असते. तरी पण ऋषिकेश ह्या जानकीला खूप वेळा विचारण्याचा प्रयत्न करतो की जानकी, मला तू सांग. त्यावेळेस आता जानकी काही सांगायला तयार नसते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नाना जेव्हा आता थोडेसे बरे होत असतात, नानांना सर्व काही ह्या ऐश्वर्याची चूक दिसत असते, परंतु नानांसमोर नाईलाज असतो. परंतु आता नानांना या जानकी आणि ऋषिकेशची खूप आठवण येत असते, ओवीची सुद्धा खूप आठवण येत असते. त्यावेळेस आता इकडे सुमित्रा जेव्हा रूममध्ये येऊन बसते त्यावेळेस नाना या सुमित्राला बोट करून खूप काही सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सुमित्राला ते काही समजत नसतं. त्यानंतर आता जानकी व ऋषिकेश माझी मला खूप खंत वाटते, मला ऋषिकेशच्या नवीन घरी जायचंय असं चिठ्ठीवर लिहून आता नाना सुमित्राला वाचण्यासाठी दाख देतात. तर सुमित्रा ते सर्व काही वाचते. त्यानंतर आता सर्व सत्य वाचल्यानंतर इकडे ही सुमित्रा या नानांना इकडे जानकी आणि ऋषिकेशच्या नवीन घरी घेऊन जाण्यासाठी तयार होते. आता नानांनी ठरवलेलं असतं की ज्यावेळेस आपण ऋषिकेश आणि जानकीच्या घरी जाणार आहोत त्यावेळेस सर्व सत्य देवासमोर सर्व सत्य खरं सांगायचं, जे होईल ते होईल. आपल्याला आता इथे राहायला नाही मिळालं तरी जानकी व ऋषिकेशच्या नवीन घरी तर आपल्याला जानकी ही घराच्या बाहेर हाकलून देणार नाही आहे. जानकी कशी जरी असली ती मला वडिलांसमानच मानते, त्यामुळे सर्व सत्य तिथे गेल्यानंतर सांगायचं आणि ऐश्वर्याचा पर्दाफाश करायचा असे सर्व काही नानांनी ठरवलेलं असतं. इकडे सुमित्रा जेव्हा नानांना इकडे ऋषिकेश आणि जानकीच्या नवीन घरी घेऊन येते, इकडे नानांना बघून तर जानकीला खूप आनंद होतो, कारण जानकी ही नानांना अगदी आपल्या वडिलासमान मानत असते आणि आज चक्क नाना आपल्या नवीन घरी आले यामुळे नानांचा चेहरा बघून जानकीला इतका काही आनंद झालेला असतो, जानकीला काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. जानकी लगेच धावत पळत जाते आणि नानांचे आणि या सुमित्राचे पायांचे दर्शन घेते. ऋषिकेशला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण आज आपण जरी नवीन घरी राहायला आलो असलो तरी पण आपल्या घरी नाना आणि आई आली आहेत याचा आनंद या आपल्या ऋषिकेशला खूप झालेला असतो. त्यानंतर आता इकडे हा सौमित्र सुद्धा या दोघांना गाडीमध्ये घेऊन आलेला असतो आणि ज्यावेळेस नाना व सुमित्रा या घरामध्ये येतात त्यावेळेस आता जानकी त्यांना बसण्यासाठी सांगते, दोघांनाही पाणी पिण्यासाठी देते, आता थोडासा फराळ पण देते. आता थोडंसं झाल्यानंतर इकडे जानकीला आणि सौमित्राला व ऋषिकेशला सर्व काही नानांना सत्य सांगायचं असतं, कारण ऐश्वर्या ही आत्तापर्यंत किती खोटं वागते, ऐश्वर्याचा खरा चेहरा नानांना सर्वांसमोर आणून दाखवायचा असतो. आणि त्याच वेळेस आता समोर देवांच देवारा पण असतो आणि ज्यावेळेस हा देवारा समोर असतो त्यावेळेस आता नाना देवाऱ्यासमोर जाऊन सर्व काही सत्य या जानकी आणि ऋषिकेशला सांगण्याचं ठरवतात. आणि सर्व सत्य सांगितल्यानंतर इकडे सुमित्राला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ऐश्वर्या आत्तापर्यंत किती खोटं वागते, कशी वागते, सर्व काही प्लॅनिंग कसं काही करते हे सर्व सत्य नानांनी सुमित्रासमोर सांगितलेलं असतं. मला या जिन्यावरून ढकललं आहे ती म्हणजे जानकी नाही तर ऐश्वर्याच आहे हे सत्यसुद्धा या नानांनी आता सर्वांसमोर सांगितलेलं असतं. आणि जेव्हा हे सर्व सत्य समोर येतं तेव्हा सौमित्र आणि या ऋषिकेश जानकीला धक्काच बसतो, कारण यांनाही माहीत असतं की नक्कीच काहीतरी बनावट प्लॅनिंग करून हे सर्व केलं जात आहे. आता सर्व सत्य समोर आल्यानंतर इकडे सुमित्राचे चांगलेच डोळे खडकन उघडलेले असतात. तर मित्रांनो, नेमकं आता देवासमोर सर्व काही नानांनी देवाची शपथ घेऊन या घरातील सर्वांना सर्व सत्य ऐश्वर्याचं सांगितलेलं आहे. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.